आज आपण एका अशा घटनेबद्दल बोलणार आहोत जी नवी मुंबईच्या सानपाडा परिसरात घडली, पण तिचे धागेदोरे थेट स्वीडनपर्यंत पोहोचले होते. रात्रीची भयानक शांतता, रस्त्यावर रक्ताच्या थारोळ्यात पडलेला एक परदेशी तरुण आणि पोलिसांसमोर एक नाही तर अनेक प्रश्न. हा अपघात आहे की आत्महत्या की खुनाचा काही प्रकार? या घटनेने केवळ नवी मुंबईच नाही तर थेट स्वीडिश दूतावासापर्यंत खळबळ उडवून दिली. हे प्रकरण आपण सविस्तर जाणून घेऊया आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, आपण पाहता Sawli Katta. ही गोष्ट आहे 25 वर्षाच्या Allde Edward जानची. स्वीडनची राजधानी स्टॉकहोममधून तो खास त्याच्या युकेमधील कॉलेजच्या मित्राच्या म्हणजेच प्रणय शहाच्या लग्नासाठी नवी मुंबई इथे आला होता. 6 डिसेंबरला वाशीच्या एका मोठ्या मॉलमध्ये इम्पिरियल बँक्वेट येथे लग्न सोहळा होता. सगळं हसण्या खेळण्याच्या आनंदात सुरू होतं. अल्दे आणि त्याचे एक इंडोनेशियन मित्र वाशीच्या अबॉट हॉटेलमध्ये उतरले होते. लग्न सोहळा आटोपला, रात्री पार्टी झाली. अल्दे आणि त्याचे मित्र हॉटेलवर परत जायला निघाले, पण वाटेतच काहीतरी बिनसलं. रात्री जवळपास 1 ते 1:30च्या सुमारास अल्दे मित्रांपासून वेगळा झाला. धक्कादायक बाब म्हणजे तो गडबडीत त्याचा मोबाईल, पासपोर्ट आणि वॉलेट हॉटेलमध्ये विसरून आला. त्याच्यासोबत होती फक्त हॉटेलची चावी, ज्यावर हॉटेलचं नावही नव्हतं, फक्त नंबर होता. तो रस्ता चुकला आणि वाशीहून पाम बीच रोडने थेट सानपाड्याच्या सेक्टर 1 मध्ये एका सोसायटीजवळ पोहोचला. तो नशेत होता असं पोलीस तपासात समोर आलंय. CCTV फुटेजमध्ये काय दिसलं ते ऐका. अल्देने सोसायटीचं कुलूप लावलेलं गेट ओलांडून आतमध्ये जायचा प्रयत्न केला आणि तिथेच तो एकदा पडला आणि त्याला जखम झाली आणि रक्त येऊ लागलं. पण तो थांबला नाही. घाबरलेल्या अवस्थेत तो उठला आणि जवळच्या सायरज कॉम्प्लेक्स नावाच्या इमारतीमध्ये धावला. तो इमारतीत शिरला, लिफ्टने चौथ्या मजल्यावर गेला आणि तिथे त्याला कळालं की तो चुकीच्या इमारतीत आलाय. हॉटेल शोधण्याच्या नादात गोंधळलेल्या मनस्थितीत तो चौथ्या मजल्याच्या गॅलरीवरून उतरायचा प्रयत्न करू लागला आणि त्याच प्रयत्नात त्याचा पाय घसरला आणि तो खाली कोसळला आणि गंभीर जखमी झाला. आता इथेच कथेला एक वेगळं वळण मिळतं. सकाळी जेव्हा लोक त्याला रक्ताच्या थारोळ्यात पाहतात तेव्हा एकच खळबळ उडते. स्थानिकांनी तत्काळ पोलीस हेल्पलाईनवर कॉल केले आणि धक्कादायक बाब म्हणजे सानपाडा पोलीस स्टेशन तिथून फक्त 300 मीटर अंतरावर होतं. पण काही स्थानिक रहिवासी पोलिसांवर गंभीर आरोप केले की त्यांचा दावा होता की त्यांनी वारंवार कॉल करून पोलिसांनी तब्बल 30 मिनिटं अधिक काळ मदत पोहोचवली नाही. पोलीस उशिरा आले आणि त्यांनी निष्काळजीपणा केला असं लोकांचं म्हणणं होतं. अल्देला पहाटे 3 वाजता वाशीच्या म्युनिसिपल हॉस्पिटलमध्ये नेलं, पण तिथे सकाळी 10 पर्यंत त्याच्यावर उपचार झाले नाहीत असा आरोप झाला. त्यानंतर त्याला सायन हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. तिथे उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. पोलिसांनी मात्र हे सर्व आरोप फेटाळून लावले. पोलीस अधिकारी देवदास कतळे यांनी सांगितलं की आम्हाला कॉल आल्यानंतर आम्ही 5 मिनिटात घटनास्थळी पोहोचलो. पोलिसांनी CCTV footage, अल्देच्या मित्रांकडून मिळालेली माहिती आणि हॉटेलच्या बुकिंग आधारे त्याची ओळख पटवली. तपासाअंती पोलिसांनी अपघाती मृत्यू अहवाल नोंदवला. निष्कर्ष हाच निघाला की दारूच्या नशेत तो रस्ता चुकला, त्यामुळे आणि हॉटेल शोधण्याच्या गडबडीत हा दुर्दैवी अपघात झाला होता. यात कोणताही घातपात नव्हता. पोलिसांनी स्वीडिश दूतावासाशी संपर्क साधला आणि त्याच्या कुटुंबियांना ही बातमी कळवली. एका मित्राच्या लग्नाचा आनंद साजरा करायला आलेला Allde अशा प्रकारे आपले प्राण गमवेल याची कल्पनाही कोणी केली नसेल. निष्काळजीपणा आणि नशेत असताना घेतलेले चुकीचे निर्णय किती महाग पडू शकतात याचं हे जिवंत उदाहरण आहे. या घटनेवर तुमचं काय मत आहे? पोलिसांच्या कार्यपद्धतीवर तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच अस्सल आणि आपल्या मातीतल्या कथांसाठी Sawli Katta चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.